अंगणवाडी सेविका ग्रामपंचायत कार्यालय व खांबी येथील संविधान दिवस साजरा. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. बातमी आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. भारतीय संविधान प्रस्ताविकेचे सर्वांनी वाचन केले. अर्जुनी मोरगाव भारतातील प्रत्येक नागरिकाला सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक न्यायाचे तसेच विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासनेच्या विचार स्वातंत्र्याचे आश्वासन देणारे भारताचे संविधान ही आपली गौरवशाली ओळख आहे आणि आज त्याच भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष झाली असल्याचाच संविधान अमृत महोत्सव अर्जुनी मोरगाव तालुक्यातील खांबी येथील ग्रामपंचायत कार्यालय आणि अंगणवाडी येथे सव्वीस नोव्हेंबर संविधान दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य निरुपमा बोरकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि ग्रामसेविका कावळे मॅडम, ग्रामपंचायत सदस्या प्रियंका रामटेके, रोजगार सेवक लीलाधर राऊत, अंगणवाडी सेविका दहिवडे मॅडम, आशा सेविका कोमल रामटेके, ग्रामपंचायत संगणक संचालक योगेश लोणारे, ग्रामपंचायत परिसर परिचर माणिक खोटेले आदी उपस्थित होते. या प्रसंगी भारतीय संविधान शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्य अर्पण व दीपप्रज्वलन करून अभिवादन करून संविधान प्रस्ताविक वाचन करण्यात आले.